शर्मिला पवार यांनी सुप्रिया सुळे यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. तसंच अजित पवार यांच्यावर निशाणा सुद्धा साधलेला आहे. आणि आता शर्मिला पवार यांची ही जी टीका आहे ती अजित पवार गटाला लागलेली आहे आणि आता अजित पवार गटाकडून सुद्धा शर्मिला पवार यांच्या या टीकेचा समाचार घेण्यात आलेला आहे. खरं तर बारामती लोकसभा मतदारसंघात पवार कुटुंबातच लढाई होताना पाहायला मिळते आणि अशातच राजकीय वर्तुळात सुद्धा हा मतदारसंघ आता चर्चेच्या केंद्रस्थानी आलेला आहे. कारण याच मतदारसंघातून आपण पाहतोय की अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार या उभ्या राहणार आहेत, तर त्यांच्या विरुद्ध विद्यमान खासदार सुप्रिया सुळे यांच्या उमेदवारीची सुद्धा चर्चा आहे. आणि दुसरीकडे सुप्रिया सुळे या तयारीला लागलेल्या आहेत. मागच्या काही महिन्यांपासूनच सुप्रिया सुळे इथं तळ ठोकून बसलेल्या होत्या असंही आपण पाहिलंच. आणि आता सुप्रिया सुळे यांच्या विरोधात थेट अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना रिंगणात उतरवलं जाणार आहे. मात्र सुप्रिया सुळे यांना पवार कुटुंबातला पाठिंबा वाढत चाललेला आहे, यांना मिळणारा पाठिंबा वाढत चाललाय. इतकंच नाही तर एक एक सदस्य जे आहे पवार कुटुंबातलं ते सुप्रिया सुळे यांच्या बाजूने प्रचारासाठी उभे राहिलेले आहेत आणि या पवार कुटुंबातलं एक एक सदस्य बाहेर पडतो आहे प्रचारासाठी, पण सुप्रिया सुळे यांच्या प्रचारासाठी सगळेजण उतरू लागलेले आहेत. मात्र यामुळे अजित पवार यांची नक्कीच कोंडी झाली आहे. आणि अशातच शर्मिला पवार यांनी जे इंदापूर तालुक्यात सुप्रिया सुळे यांच्या समर्थनार्थ भाष्य करताना जो अजित पवार यांना टोला लगावला, जी टीका केली, त्यावरून आता ही जळजळीत टीका अजित पवार गटावर परिणाम करणारी आहे आणि त्यामुळे अजित पवार गटाकडून सुद्धा या टीकेला प्रत्युत्तर देण्यात आलं आहे. अजित पवार यांच्या बाजूने आता अजित पवार गटातलेच काही नेते धावून आलेले आहेत. अजित पवार गटाच्या नेत्या रुपाली ठोंबरे पाटील यांनी शर्मिला पवार यांच्या या टीकेला जोरदार प्रत्युत्तर दिल्याचं पाहायला मिळालं. रुपाली ठोंबरे यावेळी असं म्हणाले आहेत की सुनेत्रा पवार यांचा विजय निश्चित झाल्यापासूनच घरची आणि बाहेरची उंदरं गरळ ओकायला लागलेली आहेत. आधी अजित पवार यांच्या बंधूंनी गरळ ओकली आणि आता त्यांच्या पत्नी शर्मिला पवार या सुद्धा गरळ ओकतायत. खरं तर आपली जाऊ खासदार होणार असल्याचा त्रास त्यांना होतोय, त्यांना द्वेष वाटतोय. पण शर्मिला पवार यांना आमची विनंती आहे की त्यांनी बोलताना, शर्मिलाताईंनी बोलताना थोडं तारतम्य बाळगावं, नाहीतर त्यांना त्यांच्याच भाषेत उत्तर दिलं जाईल, अशा प्रकारचा इशारा सुद्धा यावेळी रुपाली ठोंबरे यांनी दिलेला आहे. पाहूयात रुपाली ठोंबरे यांची प्रतिक्रिया.
बारामती मतदारसंघाच्या उमेदवार माननीय सुनेत्रा वहिनी यांनी आतापर्यंत पवार कुटुंबामध्ये एक नंदनवन घर तयार केलं, गोकुळासारखं घर जपलं. एक घरंदाज महिला, सुसंस्कृत महिला म्हणून कुटुंबाशी एकरूप राहून आतापर्यंत हे नंदनवन घर जपत होत्या. या नंदनवन घराचं महाभारत कोणी केलं? शर्मिला पवार ताई, जरा आपण त्यांचं नाव सांगावं, आपल्याला माहिती आहे. आपणच म्हणलात की मुखात आहे श्रीराम आणि घरात चालले महाभारत. मग सुनेत्रा वहिनींनी ज्या घराचं नंदनवन केलं, गोकुळ केलं, त्या घरामध्ये महाभारत करणारी व्यक्ती कोण हे आपल्याला चांगले ठाऊक आहे. आपल्यामध्ये धमक असेल तर आपण ते नाव जाहीर करावं.
काल इंदापूर तालुक्यात शर्मिला पवार यांनी सुप्रिया सुळे यांचा प्रचार केला. यावेळी त्या असं म्हणाल्या की सुप्रिया ही माझी नणंद आहे आणि त्या या मतदारसंघाच्या खासदार आहेत, त्यामुळे त्यांना माझा पाठिंबा, माझी साथ राहणारच. एक तीळ हा 7 जणांनी वाटून खायचा असतो, मलिदा गँगचा भाग व्हायचं नसतं, असं सुद्धा म्हणत त्यांनी अजित पवार गटाचा समाचार घेतला. आई वडिलांसाठी कोणती गोष्ट सोडली पाहिजे, पण कोणत्याही गोष्टीसाठी आई वडिलांना सोडू नये, असा टोला यावेळी शर्मिला पवार यांनी अजित पवार यांना लगावला होता आणि त्यामुळेच आता अजित पवार गटाकडून रूपाली ठोंबरे यांनी ही आक्रमक प्रतिक्रिया देताना पाहायला मिळालं.